ओम नमः शिवाय. नमस्कार, मी खुशाल ज्योतिष आणि वास्तुअभ्यासक Nav Drishti Jyotish Vidya यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज एक सनसनीखेज असा विषय घेऊन आपल्यासमोर आलो आहे. 18 ऑक्टोबरला जेव्हा कर्क राशीमध्ये गुरु प्रवेश करून 4 डिसेंबरपर्यंत मकर राशीत बसलेल्या प्लुटोसोबत दृष्टीसंबंध करेल, या कालावधीत देशातील काही नेते आणि छुपे शत्रू सरकारविरुद्ध रणनीती आखतात. तेव्हा महागाई, वाढत्या गुन्हेगारी किंवा कोरोनासारख्या भयानक आजारामुळे त्रस्त असलेल्या जनतेचा पाठिंबा कमी होऊन मोठ्या प्रमाणात दंगली, राजद्रोह आणि निदर्शने हिंसक होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे सध्याचे सरकार पडण्याची शक्यता वाढते. 23 ऑक्टोबर रोजी चंद्र, बुध, मंगळ हे विशाखा नक्षत्र आणि प्रचंड नाडीमध्ये होत असलेली युती अशुभ आणि हानिकारक आहे. येथे महत्त्वाचे म्हणजे चंद्र आणि बुधाची विशाखा नक्षत्रामध्ये युती राजस्थान, गुजरात, द्वारका, अजमेर, काठियावाड, बडोदा, पश्चिम महाराष्ट्र इत्यादी ठिकाणी सौम्य किंवा तीव्र भूकंपाचे झटके बसण्याची दाट शक्यता आहे. या काळात येणारे जोरदार वारे, चक्रीवादळ आणि दुष्काळ पिकांचं नुकसान करू शकतात. अशी युती 1937 मध्ये तयार झाली होती. काही ठिकाणी पाऊस कमी तर काही ठिकाणी जास्त पडेल. याच काळात शनी मीन राशीत तर मंगळ तुळा आणि गुरु कर्क राशीत असल्याने ग्राहकोपयोगी वस्तूंचा तुटवडा निर्माण होऊ शकतो. ऑक्टोबर महिन्यात धान्याचे दर तसेच राहतील. चांदी आणि कापसाच्या किमती चढ उतार होऊन नंतर वाढतील. वनस्पती, तूप, गूळ, साखर आणि खाद्यतेल महाग होतील. सहसा नंतर या वस्तूंच्या किमती मंदीकडे जातील. मीन राशीत शनी आणि नेपच्यूनची युती असल्याने युद्धापूर्वी किंवा युद्धादरम्यान हेरगिरीच्या कारवाया वाढण्याची शक्यता वाढते. षडयंत्र, कट आणि गुप्त नियोजनाद्वारे सत्ता बळकवण्याची शक्यता वाढते. 27 ऑक्टोबर ते 19 नोव्हेंबरपर्यंत बुध व मंगळ अनुराधा नक्षत्रामध्ये, सूर्य विशाखा तर युरेनस कृतिकामध्ये शनीच्या प्रचंड नाडीत सोबत राहतील. शिवाय वृषभ राशीत बसलेल्या युरेनसच्या सातवी दृष्टी ही वृश्चिक राशीत बसलेल्या सूर्य, मंगळ आणि बुधावर पडते. त्यामुळे राजस्थान, गुजरात, अजमेर, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, द्वारका, सौराष्ट्र, काठियावाड, कर्नाटक इत्यादी ठिकाणी चक्रीवादळ किंवा तुफान येईल, ज्यामुळे अनेक ठिकाणी झाडे पडतील, कच्च्या घरांवरचे पत्रे किंवा छपरे उडून जातील. यामुळे वाहतुकीस अडथळा येऊ शकतो. वाहतूक ठप्प होण्याच्या घटना घडतील.
आर्थिक आणि जीवितहानी होण्याची संभावना इथे दिसते. कृपया व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आमच्या नवीन व्हिडिओची सूचना मिळवण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. शिवम कल्याण.